ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा शतक महोत्सवी अखिल भारतीय मराठी नाट्य संमेलन सोलापूर दिनांक सत्तावीस आणि अठ्ठावीस जानेवारी दोन हजार चोवीस भव्य नाट्य दिंडी शनिवार दिनांक सत्तावीस जानेवारी दोन हजार चोवीस सकाळी सात वाजता नाट्य दिंडी मार्ग बलिदान चौक मधला मारुती चौक माणिक चौक दत्त चौक लकी चौक पार्क चौक मार्गे नॉर्थ कोट प्रशाला सोलापूर उद्घाटन सोहळा शनिवार दिनांक 27 जानेवारी दोन हजार चोवीस सकाळी साडे वाजता स्थळ नॉर्थ कोट प्रशाला रंगमंच प्रकट मुलाखत सिनेनाट्य अभिनेत्री वर्षा उजगावकर सोनारी कुलकर्णी निवेदिता जोशी सराफ आणि तेजश्री प्रधान शनिवार दिनांक सत्तावीस जानेवारी दोन हजार चोवीस दुपारी साडेचार वाजता स्थळ नॉर्थकोट प्रशाला रंगमंच सिने कलावंतांची कला रजनी जल्लोष शनिवार दिनांक सत्तावीस जानेवारी सायंकाळी साडेसहा वाजता स्थळ नॉर्थकोट प्रशाला रंगमंच सोलापूर मराठी नाटक सारखं काहीतरी होतय गौरी थिएटर्स मुंबई कलावंत प्रशांत दामले आणि वर्षा उजगावकर शनिवार दिनांक सत्तावीस जानेवारी दोन हजार चोवीस दुपारी चार वाजता स्थळ हुतात्मा स्मृती मंदिर सोलापूर नाट्यसंमेलन हस्तांतरण सोहळा रविवार दिनांक अठ्ठावीस जानेवारी दोन हजार चोवीस दुपारी चार वाजता स्थळ नॉर्थ कोट प्रशाला रंगमंच सोलापूर रविवार दिनांक अठ्ठावीस जानेवारी दोन हजार चोवीस सायंकाळी सहा वाजता चौरंग निर्मित मराठी बाणा निर्माता अशोक हांडे मुंबई स्थळ नॉर्थकोट प्रशाला रंगमंच सोलापूर रविवार दिनांक अठ्ठावीस जानेवारी दोन हजार चोवीस सकाळी दहा वाजता ललित अभिवाचन खिडकी प्रदीप कबरे स्थळ हुतात्मा स्मृती मंदिर सोलापूर रविवार दिनांक अठ्ठावीस जानेवारी दोन हजार चोवीस दुपारी दोन वाजता नाटक अमेरिकन अल्बम स्थळ हुतात्मा स्मृती मंदिर सोलापूर रविवार दिनांक अठ्ठावीस जानेवारी दोन हजार चोवीस सायंकाळी सहा वाजता नाटक ज्ञ विश्वकर्मा फाउंडेशन सोलापूर सूचना ची व्यवस्था नॉर्थ कोर्ट प्रशालेच्या मागील बाजूस करण्यात आली आहे आपली विनीत अखिल भारतीय मराठी नाट्य परिषद शाखा सोलापूर सोलापूर उपनगरीय सोलापूर महानगर पंढरपूर मंगळवेढा अकलूज बार्शी आणि सांगोला